महिलांसाठी mofat shilai machine yojana केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आली आहे. प्रत्येक महिलांना 15,000 रुपयांचा अर्थसहाय्य दिलं जात आहे. म्हणजेच शिलाई मशीन घेण्यासाठी 15,000 रुपयांचा अर्थसहाय्य फ्रीमध्ये दिलं जात आहे. यामध्ये कोण लाभ घेणार, आवश्यक कागदपत्रे कोणते आहेत, अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा आहे, याबद्दलची पूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. मित्रांनो, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत महिलांसाठी mofat shilai machine yojana राबवली जात आहे. यामध्ये भरपूर असे महिला लाभ घेत आहेत. तुमच्या कुटुंबातून एखादी महिला हा व्यवसाय करू शकते आणि यामधून चांगल्या पद्धतीने नफा सुद्धा मिळू शकते. मित्रांनो, आता तुम्हाला फ्रीमध्ये 15,000 रुपयांचा अर्थसहाय्य पाहिजे असेल तर यासाठी पूर्ण डिटेल्स माहिती तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे आणि याबद्दलचे पूर्ण फायदे या व्हिडिओमध्येच मी पूर्ण सांगणार आहे. लाईव्ह प्रूफ सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. आता सर्वप्रथम आपण समजून घेऊया कोण लाभ घेणार. अर्जदार महिला 18 ते 40 वर्ष वयोगटातील असणे आवश्यक आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे, अर्जदार महिलेला जेमतेम शिलाई काम येणे गरजेचे आहे. त्यानंतर शिलाई काम घेणाऱ्या महिलांना सर्वप्रथम प्राधान्य दिलं जाईल. त्यानंतर चौथा पॉईंट आहे या ठिकाणी सांगण्यात आलेला, लाभार्थी महिला आर्थिकदृष्ट्या कमकुवत म्हणजे श्रमिक कुटुंबातील असणे आवश्यक आहे. हा सुद्धा पॉईंट महत्त्वपूर्ण आहे, हा पॉईंट ध्यानात ठेवा. 15,000 रुपयांचा अर्थसहाय्य दिलं जात आहे, परंतु कोणत्या महिलांना दिलं जात आहे हे तुम्ही आता समजून घेतलं असेल. आता त्यानंतर आपण या योजनेमध्ये आपल्याला लाभ घ्यायचा आहे, त्यासाठी आवश्यक कागदपत्रे आपल्याकडं कोणकोणते असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी हे समजून घ्या. तुमच्याकडं आधार कार्ड असणं आवश्यक आहे, त्यानंतर रेशन कार्ड तुमच्याकडं असणं आवश्यक आहे, त्यानंतर बँक पासबुक तुमच्याकडं असणं आवश्यक आहे, मोबाईल नंबर तुमच्याकडं असणं आवश्यक आहे आणि पासपोर्ट साईजचा फोटो तुमच्याकडं बंधनकारक आहे. एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला रेडी ठेवायचे आहे. हे डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही या योजनेसाठी नक्की पात्र होणार आहात. या योजनेविषयीची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी व ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुमच्या जवळील CSC सेंटरला मात्र नक्की भेट द्या. त्या ठिकाणी अजून तुम्हाला पूर्ण डिटेल्स माहिती दिली जाईल. आता या योजनेबद्दलचा प्रूफ आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. pmvishwakarmayojana.gov.in या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला सुद्धा पूर्ण डिटेल्स या ठिकाणी समजून येणार आहे. आता या योजनेचे फायदे आपण समजून घेऊया. या योजनेमध्ये जो फायदा आहे, एक नंबरचा ओळखपत्र, प्रमाणपत्र आणि ओळखपत्राद्वारे विश्वकर्मा म्हणून ओळख तुमची या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर यामध्ये जो दुसरा पॉईंट आहे तो सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. योजनेचे फायदे नीट समजून घ्या. दुसरा पॉईंट आहे कौशल्य, कौशल्य पडताळणी. त्यानंतर 5 ते 7 दिवस म्हणजे 40 तास मूलभूत प्रशिक्षण यामधून दिलं जाणार आहे. इच्छुक उमेदवार 15 दिवस म्हणजेच 120 तास प्रगत प्रशिक्षणासाठी देखील नावनोंदणी करू शकतात. मित्रांनो, प्रशिक्षण वेतन जो आहे 500 रुपये प्रतिदिन याप्रमाणे त्या लाभार्थ्यांना दिलं जाणार आहे. आता तुम्ही महिला आहे, यामध्ये जर तुम्ही प्रशिक्षण घेण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला प्रतिदिन 500 रुपयांचा या ठिकाणी जो अनुदान आहे तो दिलं जाणार आहे प्रशिक्षणाच्या वेळी. त्यानंतर टूल किट जो आहे प्रोत्साहन म्हणून तुम्हाला 15,000 रुपयांचा यामध्ये फ्रीमध्ये दिलं जाणार आहे. त्यानंतर क्रेडिट सपोर्टमध्ये संपासरित मुक्त एंटरप्राइजेस डेव्हलपमेंट म्हणजेच कर्ज 1 लाख रुपये 18 महिन्याच्या परतफेडीसाठी पहिला टप्पा आणि 2 लाख रुपयांचा 30 महिन्याचा जो दुसरा टप्पा आहे तो सुद्धा या ठिकाणी लाभार्थ्यांना परतफेडीसाठी दिला जाणार आहे. मित्रांनो, आता यामध्ये दुसरा पॉईंट सांगण्यात आलेला आहे, व्याजाचा सवलतीचा दर जो आहे MSME द्वारे अदा करावयाच्या 8% व्याज सबव्हेशन कॅपसह लाभार्थ्याकडून 5% आकारले जाईल असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. क्रेडिट गॅरंटी फी भारत सरकारद्वारे वहन केली जाईल असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर पाचवा पॉईंट आहे, डिजिटल व्यवहारासाठी प्रोत्साहन, जास्तीत जास्त 100 व्यवहारासाठी प्रति व्यवहार 1 रुपये याप्रमाणे मासिक दिलं जाणार आहे. त्यानंतर आठवा या ठिकाणी जो महत्त्वपूर्ण फायदा आहे, विपणन समर्थन. विपणनासाठी राष्ट्रीय समिती गुणवत्ता प्रमाणपत्र म्हणजेच ब्रँडिंग आणि जाहिराती यासारख्या सेवा प्रदान करेल. ई कॉमर्स लिकेज व्यापार मेळावे जाहिरातीसाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे या ठिकाणी टूल किट प्रोत्साहन म्हणून 15,000 रुपयांचा अनुदान जो आहे फ्रीमध्ये दिलं जाणार आहे. या ठिकाणी तुम्ही प्रूफ पाहू शकता. जर PM Vishwakarma योजनेमध्ये तुम्ही अर्ज केला तर PM Vishwakarma योजनेमध्ये जेव्हा तुमचं प्रशिक्षण सुरू होईल तेव्हा तुम्हाला प्रतिदिन 500 रुपयांचा या ठिकाणी जो आहे लाभ दिला जाणार आहे. या योजनेमध्ये तुम्हाला प्रशिक्षण सुद्धा 15 दिवसाचा दिला जाणार आहे. हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण पॉईंट आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. नक्की CSC सेंटरवरती जाऊन अर्ज करून घ्या. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.